मागचे खासदार कोण होते याच्या अगोदरचे?
तर कोण एवढं नाही सांगता येत साहेब, कारण
तुम्ही नाशिकला किती दिवसापासून राहताय?
20 वर्ष झाले.
30 एक वर्ष झाली.
खासदार कोण आहे माहिती आहे का मागचं?
नाही नाही माहित.
19.
आमच्यासारख्यांना काम मिळायला पाहिजे. रोजचे रुटीन का चालू कायमचं फिक्स काम भेटलं पाहिजे. या हेतून
म्हणजे सकाळी तुम्हाला
शहराच्या दृष्टिकोनाने याच्यात बदल घडला पाहिजे. काहीतरी लोकांना रोजगार मिळाला पाहिजे. त्या संदर्भात कोणी इथं तिथं फिरता, कमी पैशात जाता, ते कमी पैशात त्यांचं उदरनिर्वाह होणार का घरचा? त्या दृष्टिकोनाने खासदार असं हवं, प्रत्येकाला मूलभूत सुविधा दिली पाहिजे. त्या संदर्भात माझं म्हणणं आहे.
कधी पण काय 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 काम करता तुम्ही?
बिगारी काम करतो, बिगारी काम करतो.
बिगारी काम करतो. हा, बोलतो त्यांना.
बिगारी काम करतो मग.
काय काय कोण होते खासदार?
माहिती. मोदी.
मोदी नाही, मोदी तर प्रधानमंत्री आहेत. खासदार कोण आहे माहिती आहे का?
आम्हाला माहिती नाही नाशिकमध्ये कोण आहे.
सकाळपासून काय अपेक्षा आहेत तुम्हाला? खासदारांनी काय केलं पाहिजे होतं काम?
काहीच करीत नाही, काहीच नाही करीत.
नाशिक शहरातील त्र्यंबक रोड आणि श्रीराम चौकामध्ये उभा आहे. सकाळचे जवळजवळ 8:30 वाजलेले आहेत आणि आज लोकसभा रणधुमाळी सुरू आहे. याबद्दल आपण जे आहे ते नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. इकडं माझ्या बाजूला इकडं जर आपण पाहिलं तर इथं कामगार उभे आहेत. विविध क्षेत्रामधले हे कामगार आहेत आणि ते इथं उभा असतात सकाळी जवळजवळ 7 वाजल्यापासून. आणि 7 वाजल्यापासून इथं उभा असल्यानंतर तिथं कंत्राटदार ज्यांना कोणाला काही लेबर वगैरे काही पाहिजे असते तिथं इथं येतात आणि ते लेबर जे आहे ते घेऊन जात आहेत. काही लेबर आहेत, मी त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. दादा, काय काम करता तुम्ही?
बिगर खोदाई खादाई आपलं काहीतरी.
कुठं राहायला तुम्ही?
श्रमिक नगर.
शहरात.
हां.
कधीपासून काम करताय सगळं?
इकडं 20 वर्ष झाले.
खासदारकीची निवडणूक सुरू आहे, माहिती आहे का?
हां.
माहिती आहे का? मागचे खासदार कोण होते याच्या अगोदरचे?
तर कोण एवढं नाही सांगता येत साहेब, कारण
तुम्ही नाशिकला किती दिवसापासून राहताय?
20 वर्ष झाले.
तरी खासदार माहीत नाही?
नाही, कारण लिहितो वाचताच येत नाही तर वाचायची काही गरजच पडत नाही.
लिहिता वाचता आलं तरी खासदार माहिती असणं गरजेचं आहे.
नाही.
काय काम करता दादा तुम्ही?
गवंडी काम.
बरं, कधीपासून काम करता का?
30 एक वर्ष झाली.
खासदार कोण आहे माहिती आहे का मागचं?
नाही नाही
नाही.
माहित.
19चं मागच्या वेळेसचं खासदार हेमंत गोडसे होते.
काय माहिती आता आम्हाला माहिती.
आता नवा खासदार कोण आहे तुम्हाला? मतदान करणार आहेत का? उमेदवार उभे उभे उमेदवार लोकसभेला माहिती आहे का तुम्हाला कोण आहे?
शांतिगिरी महाराज आहे ना.
शांतिगिरी महाराज. आणखी?
हे सांगू राहिले ना.
काय काम करता तुम्ही?
भिकारी काम करतोय.
बर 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 कुठं काम करताय?
जिकडे भेटलं तिकडे कंपनीत मला.
सकाळी किती वाजल्यापासून इथं उभा असता तुम्ही?
7 वाजेपासून.
आतापर्यंत कोणी मिळाला नाही काम करणार?
नाही, काही नाही.
मिळण्याचे काही चान्सेस आहेत, मिळतात काम मिळायला?
काम आमच्यासारख्यांना काम मिळायला पाहिजे. रोजचे रुटीन काय चालू कायमचं फिक्स काम भेटलं पाहिजे. या हेतून काम शोधावं लागतं.
म्हणजे सकाळी तुम्हाला शोधावं लागतं काम.
हे जे आम्ही जे हिंडतो फिरतोय, सर्वांना सांगतोय आम्ही, जिथं काम भेटेल तिथं अवश्य कामाला जा आणि लोकांना चांगलं काम मिळू द्या, एवढीच आमची अपेक्षा.
खासदार कोण होते मागचे माहिती आहे का तुम्हाला?
नाही नाही माहिती.
पुढचे नवे आता लोकसभेची निवडणूक सुरू आहे खासदारकीची.
हेमंत गोडके साहेब.
हेमंत गोडसे. आता उमेदवार कोण आहेत माहिती आहे का तुम्हाला?
आता उमेदवार आता हे शांतिगिरीचे महाराज उभे.
शांतिगिरी महाराज.
हो.
बरं बरं बरं. आणखी 3-4 उमेदवार आहेत. हेमंत गोडसे आहेत, राजाभाऊ वाजे आहेत, ते महाराज आहेत, वंचितचा एक उमेदवार आहे.
भरपूर आहेत.
तुम्ही आता कोणाला मतदान करणार, सहकार्य करणार आहेत?
मी आता हेमंत साहेब गोडसे गोडसेंना मतदान करणार.
हेमंत गोडसेंना. 10 वर्षात कशी काम आहे त्यांची चांगली, काय सांगाल?
काम हो, कामं खूप छान केली आहे. उड्डाण पूल वगैरे सर्व काही बांधकाम केलेले आहे.
तुम्हाला हक्काचं काम मिळालं का?
तर हो, आता जे जे भेटेल जे आहे ते आहे, पण कसं माणसाला फिक्स काम मिळायला पाहिजे.
तुम्हाला फिक्स काम मिळायला पाहिजे वाटतं का?
हो, हो, अपेक्षा आहे माणसाला.
नाही मिळालं तरी
नाही मिळालं तर शेवटी जे असलं अर्ध काही काय होईना,
मग गोडसेंना तरी गोडसे चांगले.
तरी हो हो, खूप छान.
काय सांगाल? लोकांच्या प्रतिक्रिया आहेत आणि मुळामध्ये इथं फार दुर्दैवी परिस्थिती आहे. ही सगळी लोक महिला आहेत, काही पुरुष आहेत, इथं लेबर काम करणारे जे लोक आहेत तिथे येऊन सकाळी थांबतात. मुळामध्ये शहरामध्ये एक व्यवसाय उभारणं गरजेचं आहे, मोठा प्रकल्प येणं गरजेचं आहे की जेणेकरून इथल्या नागरिकांना हाताला काम मिळेल, त्यांची उपजीविका भागेल. नोकऱ्या तर नाहीच, मात्र इथं लेबर काम करणाऱ्या लोकांना सुद्धा व्यवस्थित ठिकाणी जे आहे ते काम मिळत नाही. अत्यंत दुर्दैवी परिस्थिती आहे. प्रशासनाकडून काय उपाययोजना करायला येतात हे तर गरजेचंच आहे, मात्र लोकप्रतिनिधींनी याकडे का लक्ष दिले नाही हा सगळ्यात मोठा सवाल आहे. इथं लोक उभा राहिलेले आहेत कामासाठी, कामाच्या शोधात उभा आहेत. उद्या सकाळी काम मिळते का नाही याची चिंता असते आणि काम मिळालं नाही तर पोटाला अन्न खायला मिळेल की नाही याची सुद्धा काही शाश्वती नसते. फार वाईट परिस्थिती इथली असताना आपल्याला पाहायला मिळते. मात्र लोकप्रतिनिधी निवडणुका आल्या की घरी यायचं, मतदान मागायचं, त्यांच्याकडून हातपाया पडून मतदान घ्यायचं आणि नंतर सत्तेमध्ये आल्यानंतर डुंकूनही पाहायची नाही, अशी सगळी परिस्थिती जी आहे ते आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे शहराचा, राज्याचा, देशाचा विकास होईल यासाठीचे प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि अशा दृष्टीने लोकप्रतिनिधी निवडून देण्याचं सुद्धा आता नागरिकांनी हे वचन हातामध्ये घेतलं पाहिजे आणि ज्या आहे त्या गोष्टी केल्या पाहिजेत. या काही नागरिक आणखी आहेत तर विचारणार आहे, कशी परिस्थिती आहे? लोकसभा निवडणूक आहे, मागचे खासदार गोडसे होते, 10 वर्ष होते, आता नव्याने राजाभाऊ वाजे आहेत, हां हां
राजाभाऊ वाजे, परत शांतिगिरी महाराज आहेत, सिद्धेश्वर महाराज आहेत, अजून काही उमेदवार उभे आहेत, नवीन उमेदवार आहे अरुण काळे.
नवीन उमेदवार आहेत, अपक्ष आहेत.
या संदर्भात अजून मी एक गव्हर्नमेंट एम्प्लॉय.
तुम्ही काम काय करता? गव्हर्नमेंट एम्प्लॉय.
हो, SI हॉस्पिटलमध्ये. आता माझी बदली औरंगाबादला झालेली.
बर बर तुम्हाला काय वाटतं, कोण खासदार हवा आहे आता शहरातल्या दृष्टिकोन, विकासाच्या दृष्टीने?
या शहराच्या दृष्टिकोनाने याच्यात बदल घडला पाहिजे, काहीतरी लोकांना रोजगार मिळाला पाहिजे. त्या संदर्भात कोणी इथं तिथं फिरता, कमी पैशात जाता, ते कमी पैशात त्यांचं उदरनिर्वाह होणार का घरचा? त्या दृष्टिकोनाने खासदार असं हवं, प्रत्येकाला मूलभूत सुविधा दिली पाहिजे. त्या संदर्भात माझं म्हणणं आहे.
फक्त हे जाहीर नाही, एखादं नाव सांगू शकत नाही जाहीर तुम्ही.
जाहीर काय सांगू नये, मतदारांचं कधीच नाही सांगू शकणार. त्यांना जो कौल भेटेल त्यानुसार तो खासदार निवडला जाणार.
येस, म्हणजे सोयी सुविधा मिळाल्या पाहिजेत, शहराचा विकास झाला पाहिजे, मूलभूत सुविधा, प्रकल्प नवीन आले पाहिजे, जेणेकरून हाताला काम मिळेल.
विकास झाला पाहिजे. नवीन काहीतरी, हो, नवीन प्रकल्प आले पाहिजे. इथल्याच कंपनी जर जाता गुजरातला, काय प्रकल्प येणार?
काय सांगा बाबा, कधीपासून काम करता इथं, काय काम करता तुम्ही?
मिस्त्री काम करतो.
बरं बरं, कधीपासून मिस्त्री काम करताय?
मी जवळपास 30-35 वर्षापासून.
बरं बरं, मतदान कुठं आहे तुमचं?
मतदान इथं नाही, नाशिकमध्ये, गावाकडे जळगाव, मोठं जळगाव.
जळगावचे का तुम्ही? जळगावचे तुम्ही?
सुरेश दादा जैन.
बरं बरं, कशी परिस्थिती सध्या राज्याची, देशाची, काय सांगता?
चांगली परिस्थिती काय
चांगले सुधारले काही, नव्यानं काही व्हायला पाहिजे?
नवीन तर व्हायलाच पाहिजे शेट, झाल्याशिवाय कसे पर्याय होणार आहे, आहे का ना?
काय लेबर महिला, त्या महिला लेबर आहेत ना, विचारतो त्यांच्याकडून काय काम करतात त्या आणि कशासाठी आलेल्या आहेत.
हा, महिला लेबर.
काय चाललंय मामा? रिक्षा चालवता मस्त. काय चाललंय, कुठे चालले, कुठे कामाला चालले, कुठे आहे तुमचं मतदान?
कामाला नाशिक. मोदीला आहे.
मोदीला.
मोदीला.
बरं बरं, काय काम करता तुम्ही?
बांधकाम प्लास्टर.
बांधकाम प्लास्टर. इथं कसं, इथं कशाला थांबले?
कामाला.
कामाला जायला.
हो.
कधीपासून काम करता तुम्ही?
एक सालपासून.
आता लोकसभा निवडणुका सुरू आहेत,
काय नाही.
खासदारकी नाही?
काय नाही.
कुठून आलायत, कुठे चाललायत,
त्र्यंबकेश्वर वाघ्या.
काय इथं कामाला थांबलेत का?
कामाला थांबलो.
बरोबर. कधीपासून काय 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 काम करता तुम्ही?
बिगारी काम करतो. बिगारी काम करतो.
बेकारी काम करता. थांबा, बोलतो त्यांना.
बिगारी काम करतो म्हणून.
बरं बरं, काय काय आता लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत खासदारकीच्या, कोण खासदार होते मागचे, नवे कोण पाहिजे सांगता येईल का?
आता नाही सांगता येत.
हा म्हणा, काय सांगाल, कुठं आलता, कुठं कामाला चाललेत,
कामाला जातो नाही.
काय काम करता तुम्ही?
बांधकाम.
बांधकाम. काम शोधायला आले आता, मिळाले का नाही मग?
हा, नाही मिळाला.
बर, खासदारकीची निवडणूक सुरू आहे, माहिती आहे का?
माहिती.
कोण होते खासदार?
मोदी.
मोदी नाही, मोदी तर प्रधानमंत्री आहेत. खासदार कोण आहे माहिती आहे का?
आम्हाला माहिती नाही नाशिकमध्ये कोण आहे.
नाही, नाशिकमध्ये कोण आहे माहित नाही.
<laughs>
काम आपलं, काम भलं आपण भलं, कोण लोकप्रतिनिधी, कोण खासदार, कोण आमदार, कोण प्रधानमंत्री काही माहित नाही. काम पाहिजे. आज जर काम मिळालं तर ठीक, आणि आता उद्या आमच्या उपासमारीची वेळ आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. काही महिला आहेत, जाणून घेण्याचा प्रयत्न करू, बोलतायत का बघू.
सगळ्या महिला या ठिकाणी कामाला बसतात. आजी नमस्कार, काय चाललंय? बोलायचं नाही, बोलायचं नाही, बोलायचं नाही, काय बोलायचं? हा हा, हेच सांगायचंय तुम्हाला, काम नाही धंदा नाही.
काम नाही, धंदा नाही आम्हाला.
दिसते का? काम नाही धंदा नाही. कुठे चाललंय तुम्ही? काय काम करता तुम्ही?
बिगारी काम करतो, काय काम करतो?
कामाच्या शोधात इथे उभा आहेत सकाळपासून. काय अपेक्षा आहे तुम्हाला? खासदारांनी काय केलं पाहिजे होतं कामाला?
काहीच करीत नाही, काहीच नाही करीत. निवडून आले का कोणी गरीबाला पाहत नाही. आहे का आमच्या मागं कोणी?
काम सुद्धा उपलब्ध नाही तुम्हाला, कामाच्या शोधात यावं लागतं.
मग काय आहे?
काय करावं लागतं सांगा, सांगा की. फार नाराज आहेत लोक इथं. सकाळ
आम्ही उठतोय आणि घरी जातोय.
काम मिळत नाही तरी पण सकाळी येऊन बसायचं इथं संध्याकाळपर्यंत आणि काम नाही मिळालं तर घरी जायचं. एवढं मोठं शहर आहे मित्रांनो. आम्हाला देशामध्ये प्रधानमंत्री सांगतात अमृतकाल चाललेला आहे. ही सगळी लोक कामं शोधण्यासाठी या ठिकाणी येतात, बोलायला तयार नाहीत, इच्छा नाही बोलायची त्यांची, कोणाला त्या विरोधात काही बोलायची इच्छा नाहीये. सगळी लोक अशीच आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. यायचं, निवडणुकीपुरत्या पाया पडायच्या आणि लोकांकडून सगळी आश्वासनं घ्यायची, लोकांना आश्वासनं द्यायची, मतं घ्यायची आणि सत्तेत आल्यानंतर डुंकूनही पाहायची नाही. फार दुर्दैवी परिस्थिती. हे सगळी लोक आहेत का? ही सगळी लोक हे जे आहेत ते सगळे कामाच्या शोधामध्ये उभा आहेत ही सगळी लोक आणि कामं शोधतात ही लोक सकाळपासून 7 वाजल्यापासून. 7 वाजल्यापासून इथे येऊन उभं राहायचं, काम मिळालं तर ठीक आणि आता नाही मिळालं तर थेट घरी जायचं. काम केलं तर पोटाला अन्न मिळणार आहे, नाही मिळालं तर उपासमारीची वेळ येणार आहे. अत्यंत दुर्दैवी परिस्थिती आहे. 10-10 वर्ष इथं सत्तेमध्ये राहणारी लोक कुठेही एखादा स्थानिकला प्रकल्प उभा करू शकली नाहीत जेणेकरून हक्काचं काम इथल्या लोकांना मिळेल. शासनाकडून काही सोयी सुविधा मिळायला पाहिजे त्या सुद्धा मिळत नाहीत. मात्र इकडे अत्यंत दुर्दैवी ही सगळी परिस्थिती आहे. लोक बोलायला तयार नाहीत. अत्यंत खेदानं हे सगळं म्हणावं लागतं की तुम्ही जर या सगळ्या गोष्टी करू शकत नसाल तर आश्वासनं द्यायची कशाला, सत्तेमध्ये यायचं कशाला, मतं मागायची आणि सत्तेमध्ये जायचं, पुन्हा डुंकूनही पाहायचं नाही. कामाला हाताला काम नाहीये, नोकऱ्या नाहीयेत. या सगळ्या परिस्थितीमध्ये उद्विग्नतेत हे लोक जे आहेत ते या ठिकाणी थांबलेले आहेत. या सगळे म्हणजे वयस्कर ही सगळी मंडळी आहेत. यांचे तरुण मुलं जे आहेत ते शिकत असतील किंवा इतर कुठं कामं करत असतील, त्यांच्या हाताला काम नाहीये, नोकऱ्या नाहीयेत आणि अशी सगळी परिस्थिती असताना अत्यंत वाईट परिस्थिती आपल्याला या ठिकाणी जे आहे ते पाहायला मिळते नाशिक शहरामध्ये. म्हणजे इथं 2-4 नाके आहेत, तिकडे पलीकडे एक नाका असतो, तिथे जवळजवळ 100 एक लोक असतात. इथून पुढे एक आहे, हा एक आहे, 2-4 ठिकाणी जे आहे ते या रस्त्यावर तुम्हाला कामगार मिळतात, नाके आहेत तिथं कामगार यायचं, ज्यांना कोणाला कुठला एखादा लेबर पाहिजे असेल ते घेऊन जायचं, काही कामगार पाहिजे असेल ते घेऊन जायचं. जर कोणाला आवश्यकता नसेल तर यांना काम मिळत नाही. आता जे आजीने सांगितलं सकाळी यायचं, इथं थांबायचं आणि इथून काम नाही मिळालं तर थेट घरी जायचं. अत्यंत दुर्दैवी परिस्थिती आहे. शहरामध्ये प्रकल्प आणण्याची अत्यंत मोठी गरज आहे. इथं हाताला काम मिळणं गरजेचं आहे, शासनाकडून नोकऱ्या मिळणं गरजेचं आहे. अशी सगळी परिस्थिती या ठिकाणी आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कोण नेमका विकास करू शकतो याच्या पाठीशी ही जनता उभा राहू शकते असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधव सह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Nashik.